मित्रांनो, कल्पना करा, एके दिवशी उठून पाहिलं तर फेसबुक नाही, व्हॉट्सॲप नाही, यूट्यूब नाही. काय होईल? अगदी हेच नेपाळमध्ये घडलं आहे. सरकारनं 26 मोठ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अचानक बंदी घातली. कारण सांगितलं, नोंदणी केली नाही, कर भरला नाही आणि फेक न्यूजमुळे देश धोक्यात आहे. पण खरी गोष्ट प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती आहे का? नेपाळमधली नवी पिढी म्हणजे जनरेशन झेड या निर्णयाला आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न समजते. ही पिढी 28 वर्षाखालील आहे, ज्यांचं शिक्षण, रोजगार, संवाद, अगदी आयुष्यच सोशल मीडियावर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली, "Shut down corruption, not social media." पण आंदोलन उग्र झालं. संसद भवनाकडे मोर्चा गेला. पोलिसांनी आधी वॉटर कॅनन, मग अश्रुधूर आणि शेवटी गोळ्या झाडल्या. मित्रांनो, यात 19 जण ठार आणि 340हून अधिक जखमी झाले. धक्कादायक बाब म्हणजे इतक्या जीवितहानीनंतर गृहमंत्री रमेश लेखाणींना राजीनामा द्यावा लागला, पण ओली सरकार अजून टिकून आहे. आता थोडं अर्थशास्त्राकडे पाहूया. नेपाळचं जीडीपी फक्त 45 अब्ज डॉलर्स, दरडोई उत्पन्न सुमारे 1600 डॉलर्स. आणि भारत? तब्बल 4 ट्रिलियन डॉलर्स जीडीपी, दरडोई उत्पन्न सुमारे 2800 डॉलर्स. फरक प्रचंड आहे. त्यामुळे नेपाळचे तरुण म्हणतायत, भविष्य अंधुक आहे आणि आवाजही बंद केला जातोय. मित्रांनो, प्रश्न फक्त नेपाळपुरता नाही, भारतालाही याकडे लक्ष द्यावं लागेल, कारण अशा अस्थिरतेचा परिणाम सीमारेषेवर, सुरक्षेवर आणि आपल्या समाजावर थेट होऊ शकतो. तुमचं मत काय? अशा परिस्थितीत तरुणाईचा आवाज दाबावा का त्यांना ऐकून घ्यावं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.